जिल्हा परिषद शाळा काकडोशी शिरसगाव येथे शिवस्वप्न ट्रेकर सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य यांच्याकडून शैक्षणिक साहित्य वाटप. मोखाडा तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा काकडोशी येथे शिवस्वप्न ट्रेकर सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य यांच्याकडून गरीब गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास संस्थेचे राकेश नांदुरकर, योगेश ढोले, ओमकार, दीपाली मोहिते, अनिकेत मोहिते, पराग भांबरे, राकेश शेलार, शाळा समितीचे अध्यक्ष, सदस्य, अंगणवाडी सेविका, शिक्षण विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, मोखाडा, पालघर.
आम्हाला असं खरंच वाटतं की तुम्ही पण कुठेतरी या समाजामध्ये पुढे जावं. असं नाही की तुम्ही ह्या म्हणजे गाव शहरापासून थोडं लांब आहात तर तर तुम्ही पण आता तुम्हाला जे पण काही शैक्षणिक साहित्य पुरवलं जाणार आहे त्याचा योग्य वापर करा आणि इन फ्युचरमध्ये पण काही पाहिजे असेल तर आम्हाला जरूर सांगा, आम्ही आमच्याकडनं जमेल तेवढी मदत करूच तुम्हाला.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.